गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
कोल्हापूरमधील नांदणी गावातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीला गुजरातच्या जामनगरमधील वनतारा संस्थेकडे हस्तांतरित करण्याच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आले आहे. या प्रकरणाची सुनावणी झाली आहे. राजू शेट्टी यांनी सुनावणीसंबंधी माहिती दिली असून माधुरीला कोल्हापुरात परत आणण्याचा मार्ग काही प्रमाणात मोकळा झाल्याचे राजू शेट्टी यांनी म्हटले आहे. आज सुप्रीम कोर्टामध्ये माधुरी हत्तीणीला कोल्हापुरात नांदणी मठात परत आणण्याच्या संदर्भातील पूर्वविचार याचिकेची सुनावणी झाली. राज्य सरकार, वनतारा आणि नांदणी मठाने संयुक्तपणे भूमिका मांडली की नांदणी मठाने वनताराच्या देखरेखीखाली सात आठ एकर जमीन माधुरी हत्तीणी आणि अन्य प्राण्यांसाठी उपलब्ध करून घ्यावी, यावर Maharashtra राज्य सरकार लक्ष ठेवून असेल, असे वक्तव्य राजू शेट्टी यांनी केले आहे. राजू शेट्टी म्हणाले की सुप्रीम कोर्टाने माधुरी माधुरी हत्तीणीला वनतारामध्ये पाठवण्याचा जो निर्णय देण्यात आला होता तो बदलून हाय पॉवर कमिटीकडे जाण्याची परवानगी द्यावी आणि हाय पॉवर कमिटीच्या आदेशानुसार माधुरी माधुरी हत्तीणीला नांदणी मठात आणण्यासाठी प्रयत्न करावे, यासाठी याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर आज सुनावणी झाली. सुप्रीम कोर्टाने हाय पॉवर कमिटीने सर्व परिस्थिती समजून घ्यावी आणि माधुरी हत्तीणीच्या आरोग्याची काळजी घेऊन योग्य तो निर्णय घ्यावा. आता हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट यांचा अडथळा संपला असून आता सोमवारी राज्य सरकार, वनतारा आणि नांदणी मठ हे संयुक्तरित्या हाय पॉवर कमिटीकडे अर्ज करतील आणि एका प्रकारे माधुरी हत्तीणीला नांदणी पटात मठात आणण्याचा मार्ग काही अंशी सुकर झाला आहे. माधुरी हत्तीण, नांदणी मठ कोल्हापूर आणि वनतारा या प्रकरणातील सुनावणी आता सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी होणार आहे. या प्रकरणात हाय पॉवर कमिटी काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.